ते तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवणार आहात आणि त्याचं पारायण करणार आहात. एकीकडं त्या पुस्तकावरती भाजपच्या नेत्यांकडून टीका केली जाते, मात्र तुम्ही ते देव्हाऱ्यामध्ये ठेवताय आणि त्याचं पारायण करणार आहे. नक्की याच्या मागचं कारण काय आहे? तुम्हाला हे पुस्तक का व्हावं?
बघा, Narkatla Swarg हा हे पुस्तक जे परवा दिवशी प्रकाशित झालं माननीय राऊत साहेबांचं, त्याच्यामध्ये मी ते माझ्या देवाऱ्यात ठेवलं होतं. देवाऱ्यात ठेवून मी काल त्याचं पूजन केलं आणि मला वाटतं की कोणत्याही आव्हानात्मक जे काम असतं ते आव्हानात्मक कामाची सुरुवात आपण आपल्या देवाऱ्यापासून करतो. आणि मला वाटतं की जे आता तुम्ही म्हटलात की भाजपच्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये भाष्य केलं आहे, पण मी आता जी काही त्याची चाळीस पानं कालपासून वाचली, ह्या चाळीस पानांमध्ये जे काही मी वाचले ना, मला वाटतं की हे सगळं आम्ही तर शिवसैनिक म्हणून वाचणारच आहोत, परंतु ह्याची महत्त्वाची गरज वाचण्याची खऱ्या अर्थानं भाजपच्या लोकांना आहे. की भाजपच्या लोकांनी हे वाचलं पाहिजे की त्याच्यामध्ये मग त्यांना कळेल की खऱ्या अर्थानं मोदींना ज्या टायमाला मोदी काहीच नव्हते त्या टायमाला मोदींना कुणी सपोर्ट केला, शिवसेना म्हणून, माननीय उद्धव साहेब म्हणून, माननीय Sanjay Raut साहेब म्हणून ह्यांनी ज्या गोष्टी पुढं आणल्या त्या सुरुवातीच्याच काळामध्ये आहेत. आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच मी म्हणतो की खऱ्या अर्थानं हे सगळं की जे आज जे काय चाललंय ना विश्वगुरू विश्वगुरू वगैरे, हे विश्वगुरू होण्यामागं खऱ्या अर्थानं जे आपण म्हणतो ना एखादं मंदिर ज्या टायमाला होतं त्या मंदिराची पायाभरणी ज्या टायमाला होती ती पायाभरणी खऱ्या अर्थानं शिवसेनेने केलेली आहे. आणि ती हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे असतील, आत्ताचे शिवसेना प्रमुख माननीय उद्धव साहेब असतील, Sanjay Raut साहेब असतील किंवा सर्व शिवसैनिक असतील, यांनीच खऱ्या अर्थानं मोदींना हिंदू जननायक म्हणण्याला ज्यावेळेस सुरुवात झाली ती खऱ्या अर्थानं पहिल्यांदा शिवसेनेपासून झालेली. त्यामुळं भाजपच्या लोकांना खऱ्या अर्थाने वाचण्याची गरज आहे आणि मला वाटतं की लपून चोरून वाचत पण असतील कदाचित.
लोक ते असं म्हणतात की या पुस्तकाला आम्ही महत्त्व देत नाही, त्या पुस्तकाला काय बघायचं आहे किंवा काय वाचायचं आहे, असं काय आहे त्याच्यामध्ये?
फडणवीसांनी तर बालसाहित्य म्हटलेलं आहे.
हां, नाही, बालसाहित्य खऱ्या अर्थानं मला वाटतं की फडणवीस साहेबांचे जे आहेत ना गुरु, आपण ज्यांना म्हणतो की अमित शहा साहेब, हे अमित शहा साहेबांच्या वरती या पुस्तकामध्ये विशेषतः सुरुवातीच्या काळात काहीच नाही आहे. आणि जे आता राज्याचं राजकारण चालवतात ते जे काही भाजपवाले म्हणतात ना की किंवा त्यांनी जे काही त्याला म्हटलंय की बालसाहित्य म्हणून, तर मला वाटतं की हे खऱ्या अर्थानं आता हे ह्याच्यामधनं जर प्रेरणा घ्यायची असेल नरकातल्या स्वर्गातून तर मोदी मोदी साहेबांसोबतच हे सगळं फडणवीस साहेबांनी पण वाचलं पाहिजे, कारण त्यांना पण प्रेरणा मिळणार आहे त्याच्यामधून.
तुम्ही या सुरुवातीला म्हणाले की कोणत्याही आव्हानात्मक कामाची सुरुवात आपण देव्हाऱ्यापासून करतो. तुम्हाला या पुस्तकात असं आव्हानात्मक काय वाटलं?
बघा, परवा दिवशी ज्यावेळेस या प्रकाशन झालं त्या प्रकाशन सोहळ्याच्या स्टेजवरतीच मान्य Sanjay Raut साहेबांनी एक भाष्य केलं होतं की ज्याला विरोधामध्ये बसून यशस्वी राजकारण करायचं असेल त्याने हे पुस्तक वाचलं पाहिजे. कारण राजकारण हे चांगलं आहे आणि राजकारण चांगल्या प्रकारचं राजकारण करत असताना त्याला आव्हानही नेहमी येत असतात, जे की राऊत साहेबांना आली आणि त्याच्याकरता चांगल्या कामाचं सुरुवात करत असताना ती ती आपल्या देव्हाऱ्यातून केली पाहिजे, म्हणून मी ती केली.
तुमच्यावर महापालिकेतील जबाबदारी इथं आव्हान वाटतं.